नमस्कार, मी पियुषा. स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. आज मोठ्या भक्तिमय वातावरणात शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि याच निमित्ताने आपण आलो आहोत पुण्यातील एस बी रोडवरील असलेल्या चतुर्शृंगी देवस्थान या ठिकाणी. आपल्यासोबत नंदकुमार अनगळ आहेत, जे या मंदिराचे विश्वस्त आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत, कारण यंदाचा नवरात्रोत्सव कसा असणार आहे याबाबतची माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, तुमचं स्वागत आहे डिजिटल प्रभातमध्ये.
नमस्कार.
आपण जर पाहिलं तर भाविकांची मोठी रीघ असते दरवर्षी नवरात्रोत्सवामध्ये, तर यंदाचं वेगळेपण काय असणार?
यंदाचं वेगळेपण म्हणजे मंदिराचा जीर्णोद्धार हा सगळ्यात मोठा विषय. मागील एक ते दीड वर्षापासून आपण नवरात्रामध्ये म्हणजे देवीचा जो जीर्णोद्धार करायचा आहे मंदिराचा, त्याचं काम सुरू केलेलं होतं. तर सर्वप्रथम म्हणजे मी आत्ता त्यांनी प्रश्न विचारला म्हणून मी सांगितलं, पण सर्वप्रथम सर्व भाविकांचं मी देवस्थान ट्रस्टतर्फे स्वागत करतो. मी नंदकुमार यशवंत अनगळ, विश्वस्त या नात्याने मी तुमच्याशी संवाद साधतो. आज पहिला दिवस आहे. देवळामध्ये घटस्थापना झालेली आहे. साडेनऊ वाजता घटस्थापना झाली, दहा वाजता आरती झाली, देवीला महावस्त्र दागिने अर्पण केले. दररोज सकाळी दहा वाजता देवळात आरती होणार आहे, संध्याकाळी नऊ वाजता महाआरती होणार. एवढे दोनच गोष्टी या इथे होतात धार्मिक. दहा दिवस देवीचे फक्त हार फुलाचे दागिने बदलले जातात, साडी तीच असते, दागिने बदलले जातात, हार फुलं बदलली जातील. नवव्या दिवशी पुन्हा दसरा सुरू होताना दसऱ्याच्या तिथीला देवीच्या देवळात नवचंडीचा होम केला जातो. तो होम झाल्यानंतर दशमीचे दसऱ्याचे कार्यक्रम सुरू होतात. परत देवीची सालंकृत पूजा होती, महावस्त्र अर्पण केलं जातं आणि महापूजा केली जाते. हा धार्मिक विषय आहे. त्याच्या व्यतिरिक्त देवळामध्ये दररोज कमीत कमी चार ते पाच भजनी मंडळ एक एक तास भजनं करतात तिथे. आणि रोज श्रीसुक्त, महिषासूर मर्दिनी अशी ललिता सहस्त्रनाम अशी सगळी स्तोत्र पठण केलं जातं. गणपती मंदिरामध्ये त्याची व्यवस्था केलेली आहे. यावर्षी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाविकांच्या सुरक्षेला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण कसं केलेलं आहे, भाविकांच्या सुरक्षेसाठी त्यांना विम्याचं कवच दिलेलं आहे, ज्याच्यामधून त्यांना दोन कोटी रुपयांचं विम्याचं कवच आम्ही त्यांना दिलेलं आहे. काही जर आपत्ती घडली तर त्यांना विम्याची सुरक्षा तिथं मिळेल. ह्या व्यतिरिक्त वर जायच्या रांगा ह्या वेगवेगळ्या आहेत, खाली येण्याच्या रांगा वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे भाविक कुठेही एकमेकांमध्ये मिक्स होणार नाहीत, सुरक्षितपणे जातील, दर्शन घेतील. आत्ता मगाशी जे मी म्हणलं की जीर्णोद्धार सुरू झालेला आहे, नवरात्रापुरतं जे आम्ही काम तातडीने करून घेतलं त्याच्यामध्ये सभामंडप जो आहे देवीच्या पुढचा, तो सभामंडप मागच्या सभामंडपापेक्षा जवळजवळ तीन पट मोठा झालेला आहे. त्याच्यामुळे देवळात पाऊल ठेवल्या ठेवल्या भाविकांना दर्शन मिळतं, त्यामुळे धा भाविकांना खूप समाधान मिळतं. हा आज सकाळपासून आम्ही जे भाविकांकडनं ऐकतोय तो फीडबॅक आम्हाला मिळतोय. या व्यतिरिक्त पोलीस कर्मचारी, सुरक्षा रक्षक, अनिरुद्ध स सेवा केंद्राचे डिझास्टर मॅनेजमेंट व्हॉलेंटियर हे भाविकांच्या मदतीसाठी इथे चोवीस तास उपलब्ध आहेत. ट्रॅफिकची पण व्यवस्था केलेली आहे. सो सर्व भाविकांना छान सुरक्षिततेच्या वातावरणामध्ये आपल्या देवीचं दर्शन घेता येईल. लहान मुलांची खेळणी असतील, महिलांसाठी गृहोपयोगी वस्तू असतील, याचे स्टॉल्स आहेत, पूजा साहित्याचे स्टॉल, खाण्याचे स्टॉल्स, हे सगळं इथं उपलब्ध आहे. दसऱ्याची जी पालखी आहे ही फार या वर्षीची वैशिष्ट्यपूर्ण असणार आहे. बत्तीस किलो चासो चांदीची मूर्ती पस्तीस किलोच्या सिंहासनावर बसून ती पालखी खाली आणणार आहे. ही सीमोल्लंघनाची पालखीची जी मिरवणूक आहे ती मंदिराच्या प्रांगणामधून निघेल. मन चतुशृंगीची जी वेस आहे, म्हणजे चतुशृंगीची वेस म्हणजे युनिव्हर्सिटी सर्कल, तिथं तिथे आरती होईल, तिथे दसऱ्याचं सोनं लुटलं जाईल आणि मग ती पालखी पुन्हा इकडे येईल. पण मग त्या पालखीमध्ये ना वाघ्या, मुरळी, भुते, पलितेवाले, बत्तीवाले हे सगळे सेवेकरी असणार आहेत. बँड, सनई चौघडा आणि ढोल लेझिम याचं पथक असणार आहे. यावर्षीचं ढोल लेझिम फार महत्त्वपूर्ण पथक आम्ही घेतलं आहे. कलावंत नावाचं जे पथक आहे, ज्याच्यामध्ये मराठी सिनेसृष्टीतील कलाकार आहेत, ते वादन करणार आहेत आणि देवीची सेवा देवीसमोर ते रुजू करणार आहेत.
आपण जर पाहिलं की भाविक मोठ्या संख्येने इथे येत असतात, तर मंदिराच्या वेळेत काही बदल करण्यात आलाय का?
मंदिराच्या वेळेत काहीही बदल करण्यात आलेला नाही. चोवीस तास मंदिर उघडं राहणार आहे. चोवीस तास दर्शनाची व्यवस्था केलेली आहे आणि दसऱ्याच्या पालखीवरती संध्याकाळी पाच ते साडेपाच या वेळामध्ये हेलिकॉप्टरमधनं पुष्पवृष्टीही करण्यात येणार.
तर खरं तर पाहिलं तर पुण्यातील हे जे देवीचं मंदिर आहे त्याला ऐतिहासिक असं महत्त्व आहे, तर या देवीबाबत थोडक्यात काय सांगता येईल?
देवीचं जे ऐतिहासिक महत्त्व आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर ही देवी स्वयंभू आहे आणि त्याचा जो इतिहास आहे तो असा आहे की सतराशे पासष्ट साली चैत्र पौर्णिमेला देवी इथे प्रकट झालेली आहे. पेशव्यांच्या काळामध्ये पिताम पिताम दुर्लभ दुर्लभशेठ पितांबरदास महाजन हे वणीच्या देवीचे भक्त होते. त्या काळी तीनशे वर्षापूर्वी ते तीनशे किलोमीटरचा प्रवास करून देवीची सेवा करायला वणीला जायचे. वृद्धापकाळामुळे त्यांना हे शक्य झालं नाही, म्हणून त्यांना खूप वाईट वाटलं. देवीने त्यांना स्वप्नात दृष्टांत दिला की तू माझ्या दारी येऊ शकत नसशील तर मी तुझ्या दारी येते. आणि चतुशृंगीला म्हणजे ह्या डोंगरावर पुण्याच्या वायव्य दिशेला त्यांना उत्खनन करायला सांगितलं. स्वप्नात दृष्टांत देऊन त्यांनी इथं उत्खनन केल्यावर देवीची तांदळा स्वरूप मूर्ती त्यांना इथं मिळाली. ती चार डोंगरांच्या मध्ये आहे म्हणून त्याचं नाव आहे चतुशृंगी.
धन्यवाद सर, खूपच अ, अतिशय उपयुक्त आणि छान अशी माहिती यांनी आपल्याला दिलेली आहे. तर आपण पाहू शकता की हे जे चतुर्शृंगी देवस्थान आहे, भाविकांची दरवर्षी स मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होतात भाविक. मोठी रीघ असते भाविकांच्या, लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या या ठिकाणी लागलेल्या असतात. पुण्यातील इतरही देवीची मंदिरे आपण पाहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.